शेवगाव तालुक्यातील वडुले बुद्रुक येथील शेतकऱ्यांचे उपोषण सुरू आहे. सविस्तर वृत्त असे आहे की शेवगाव तालुक्यातील वडुले बुद्रुक येथील भानुदास नामदेव जगताप यांनी वडुले बुद्रुक ते जुना आव्हाने रस्त्यासंदर्भात अनेक वेळा कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांच्याकडे तक्रारी करून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने त्या रस्त्यासंदर्भात त्यांनी आज दिनांक 7 एप्रिलपासून गट नंबर 163 उपोषण सुरू केले आहे. त्या निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की त्यांच्या गट नंबर 163 मधील शेतजमिनीमध्ये त्यांची 1 हेक्टर 10 आर जमीन असून त्या जमिनीमध्ये पाऊस कळ्यामध्ये रस्त्याची उंची वाढल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साचणार आहे. त्यामुळे त्या परिसरामध्ये पूल होणे मोठे गरजेचे आहे. पूल झाला नाही तर त्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्याकरिता शासनाने याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. त्या मागणीकरता त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसला आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही शासनाला 2022पासून निवेदन देत आहे की आमच्या शेतामध्ये पाणी साचत आहे, परंतु शासनाने कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. 22, 23, 24पर्यंत आम्ही शासनाला निवेदन दिलेले आहे. त्यानंतर आता 2025मध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्ता तयार झालेला आहे, परंतु या रस्त्याचं काम चालू असताना त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करू, परंतु रस्त्याचं काम निम्म्यापर्यंत झालं आहे आणि शासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था न करता काम चालू ठेवलेलं आहे. आम्ही या ठिकाणी शासनाला हीच विनंती करतो की पाण्याची सोय करून आमचा पाण्याचा निचरा या ठिकाणी काढून द्यावा आणि त्यानंतर शासनाने जर ही अंमलबजावणी पूर्ण केली नाही तर शासनाला एक इशारा देतो की यापुढे आत्मदहन केलं जाईल. हे शेवट आहे.
ते वडोली बुद्रुक हा साधारण 5 किलोमीटरचा रस्ता या ठिकाणी चालू आहे, काम चालू आहे. आमच्या गट नंबर 163मध्ये भरपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी ऑलरेडी 2 ते 3 फूट असं पाणी साचते आणि आता सध्या नवीन ग्रामसडक मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रस्ता चालू असल्यामुळं आणि त्या रस्त्याचा भराव साधारण 4 ते 5 फूट केल्यामुळे त्या रस्त्याची हाईट जास्त झाल्यामुळं आता पाणी या प्रमाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साचणार आहे. तरी रस्ता चालू असताना रस्त्याने शासनाने त्यांच्या बजेटमध्ये तरतूद करून या रस्त्याच्या पाण्याची व्यवस्था, वावरातील शेतातील पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करून द्यावी आणि शासनाला वारंवार सुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि जाणून बुजून या ठिकाणी कसल्याही प्रकारची देखभाल केली जात नाही आणि शेजारी आसपासच्या शेतामध्ये त्यांनी पाण्याची व्यवस्था करून तिथं त्यांनी नळ्या टाकून दिलेल्या आहेत, परंतु इथं आमच्या गट नंबर 163 त्यांनी या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी काही लोकांच्या मध्यस्थी व राजकारणाच्या मध्यस्थीने हा जाणून बुजून या ठिकाणी टाकत नाहीत. त्यासाठी शासनाला एक विनंती आहे की बुवा आमचं थोडं क्षेत्र असून आमच्यावर उपासमाराची या ठिकाणी वेळ येणार आहे. आणि माझ्या कुटुंबामध्ये माझा स्वतःचा प्रॉब्लेम आहे की मला किडनीचा त्रास असून हे डायलिसिस चालू आहे. माझी आई बी खूप या ठिकाणी आजारी आहे. तरी आमचं या ठिकाणी जे आम्हाला ज्याच्यातून चार पैसे या शेतीतून त्या ठिकाणी उत्पन्न येतं, त्या शेतामध्येच आम्हाला पाणी साचल्यामुळे जाण्यासाठी रस्ता राहणार नाही आहे. तरी शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर याच्यातून मागणी काढावी, नाही तर अन्यथा या ठिकाणी आम्ही पूर्ण कुटुंब या ठिकाणी आत्मदानाचा इशारा.